तर कसे आहेत मित्रांनो? तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ अलाइट अलाइट मोशनवरती होणार आहे आणि ट्रेंडिंग गाण्यावरती होणार आहे आणि व्हिडिओ अतिशय छान आणि एकदम सुंदर असा व्हिडिओ झाला आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जे काही ऑल मटेरियल आहे जसे की बीटमार्क, C K all material, zip file वगैरे सर्व लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. ठीक आहे, तिथून तुम्ही सर्व मटेरियल घेऊन घ्यायचे. व्हिडिओ एकदम सोपं आहे, काही अवघड वगैरे नाही. ठीक आहे, आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल भेटून जाईल. तसंच तुम्ही आपल्या इंस्टा पेजला पण फॉलो करू शकता, तिथं जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला डायरेक्टली विचारू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करून पाहिजे असेल माझ्याकडून तर तुम्ही ते पण, अ, मला कॉन्टॅक्ट करू शकता आपल्या इंस्टा पेजवरती. ठीक आहे, तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो सर्वात आधी अशा पद्धतीने तुम्ही काय करायचे, आपल्या बीटमार्क आणि इफेक्टचा प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. इथे आधीपासून मी तुम्हाला बीटमार्क वगैरे लावून दिलेले आणि ग्रुप लावून दिलेले बघू शकता. तर आधी काय करायचे, जे काही खाली खाली मोकळे ग्रु बीटमार्क हे बघू शकता. तर आधी हे मोकळे बीटमार्कला तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. सिम्पली प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. अशा प्रकारे फोटो घेत चालायचं. पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग कट करायचा. फोटो छोटा असेल तर त्याला वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून पाच नंबरच्या फिल कंपल्शन एरिया नावावरती क्लिक करून, अ, झूम करू शकता. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तुम्ही फोटोला इथं तुम्ही आजूबाजूला घेऊन तुम्हाला जशा प्रकारे, अ, ॲडजस्ट करायचे तशा प्रकारे ॲ-, ॲडजस्ट करू शकता. आणि तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून पण तुम्ही झूम वगैरे करू शकता फोटोला. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे काही खाली खाली आपले शेवटीपर्यंत जेवढे खाली बीटमार्क असतील त्यांच्याप्रमाणे तुम्ही पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो इथं बघू शकता, तर जेवढे शेवटीपर्यंत खाली खाली बीटमार्क होते तर हे सर्व खाली खाली बीटमार्कप्रमाणे मी अशा प्रकारे एक एक फोटो लावून घेतलेले बघू शकता. अशा प्रकारे एक एक फोटो तुम्ही लावून घ्यायचे. त्यानंतर परत तुम्ही अशा प्रकारे पुढे यायचे. तर जे काही ग्रुप आहेत तर यांच्यामध्ये आता आपल्याला फोटो लावायचे. ठीक आहे, आधी जे काही सुरुवातीचे ग्रुप आहे काय करायचे, यांना एक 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 ग्रुपला अशा प्रकारे एडिट ग्रुपमध्ये ओपन करायचे. एकदम सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून आता, आता तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे कोणता एक, जसं की समजा मी इथून हा फोटो घेतलेला फोटो घ्यायचे. फोटोला आधी सर्व रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला तुम्ही इथं वरती घेऊन घ्यायचे, इथे लावून घ्यायचे. तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून झूम वगैरे क-, करून तुम्ही बराबर इथं फोटोला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ॲडजस्ट करून लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे आपला दुसरा ग्रुपला ओपन करायचे, पुन्हा इथून तुम्ही तुमचा फोटो लावून घ्यायचे. अशा प्रकारे पटापट शेवटीपर्यंत जेवढे आपले सर्व बीटमार्क्स आहे तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो, ठीक आहे. आणि मित्रांनो हे चारही ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे फोटो लावले. आता पुढे पण मी तुम्हाला दोन ग्रुप दिलेले, तर यांच्यामध्ये काय करायचे, फक्त ओपन करायचे. इथं ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल तुम्हाला दोघं, तर दोघं जागावरती काय करायचे, ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती क्लिक करून कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन फोटोच्या नावावरती क्लिक करायचे. इथून तुम्हाला जो फोटो घ्यायचा असेल तर तो फोटो सिलेक्ट करायचे अशा प्रकारे प्लसच्या बटनवरती क्लिक करून फोटोला इथून ॲड करून घ्यायचे. सेम अशा प्रकारे जो काही पुढचा एक ग्रुप आहे आपला शेवटचा, तर यांच्यामध्ये पण तुम्ही फोटो ॲड करून घ्या, ठीक आहे. पुढे इथं बघू शकता इथं आपला फोटो लावून गेलेले. सेम अशा प्रकारे जो काही आपला पुढचा ग्रुप आहे तर याच्यामध्ये पण तुम्ही तुमचा हा फोटो प अशा पद्धतीने ॲड करून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता आता शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व ग्रुप होते तर एक ग्रुप्समध्ये पण मी फोटो ॲड करून घेतलेले. त्यानंतर आता यात इथं आपल्याला आता जे आपण फोटो इथं बीटमार्क प्रमाणे लावलेले आहे तर त्यांना इफेक्ट पेस्ट करायचे. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे, आपल्या शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचे. इथं मी तुम्हाला तीन फोटोंवरती इफेक्ट लावून दिलेले, तर यापैकी पहिल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉट्सवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्कच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. पुन्हा इथं जे काही सुरुवातीचे आपले हे फोटो आहेत मित्रांनो इथंपर्यंत चार पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत इथंपर्यंत जेवढेही फोटो असतील तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. फक्त हा दोन सेकंदवाला जो काही फोटो आहे तर हा सोडून द्यायचा, जसे तसं राहू द्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पटापट मी तुम्हाला जिथेपर्यंत सांगितले तिथेपर्यंत ते फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. तर मी पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो आणि हा एक फोटो तुम्ही सोडून द्या दोन सेकंदवाला, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो आता इथं जे काही चार पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत हे बीटमार्क प्रमाणे फोटो लावलेले होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले. नंतर पुन्हा बॅक येऊन आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट आहे याच्यावरती यायचे, जो काही दोन नंबरचा फोटो आहे तर आता या दोन नंबरचा फोटोवरचे इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. असून अजून अशा प्रकारे तुम्ही तेरा पॉईंट सोळा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि याच्या पुढचे जे काही तीन फोटो आहे तर हे तिघं फोटोंना अशा प्रकारे पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. तर हे तिघं फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा, जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट पुन्हा कॉपी करायचे, पुन्हा बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून अजून अशा प्रकारे तुम्ही काय करायचे, पुढे यायचे आपला सतरा सेकंदाचा जो काही बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आणि याच्या पुढे आपण जे काही अजून एक फोटो लावले हा एक फोटो आणि शेवटचा फोटो, तर हे दोन फोटो तुम्ही हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं एवढं काम झालेलं आहे. आता आपल्याला एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचे शेवटचा. तर अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचे. इथे मी तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, इथून तुम्ही तो व्हिडिओ घेऊन घ्यायचे. नंतर काय करायचे, शेवटी यायचे, शेवटीपर्यंत या व्हिडिओ इथंपर्यंत येऊ लागेल, ठीक आहे, बरोबर. आता शेवटी आल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचे, लाईटिंगमध्ये यायचे, याला स्क्रीनमध्ये करून घ्यायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता इथं आपल्याला आता या फोटोला आपला हा व्हिडिओ पण लागून गेलेला आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओची ऑपिसिटीमध्ये जास्त लाल लाल दिसत आहे का हा दिसत असेल तर तुम्ही काय करायचे, व्हिडिओवरती क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपिसिटीमध्ये यायचे आणि याची ऑपिसिटी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कमी करून घ्यायची. तर मी इथून याला साठपर्यंत कमी करून घेतो घेतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला एक इमोजीची पी एन जी पण देऊन देईल, तर तुम्ही तिथं ती इमोजी पी एन जी पण ॲड करून घ्यायची व्हिडिओमध्ये, ठीक आहे, शक्यतो, ठीक आहे. आता त्यानंतर आता आपले व्हिडिओ बनवून झालेले. आता सिम्पल आता वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून व्हिडिओचा ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून खालची क्वालिटीची रेस फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.